नमस्कार, Marathi tips या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व मैत्रिणींचं स्वागत. मैत्रिणींनो, आज मी काही किचन टिप बरोबर आरोग्यविषयकसुद्धा काही टिप्स सांगणार आहेत. मैत्रिणींनो, टीप नंबर एक, मेंदूवडे करताना जर वड्याचं पीठ जर पातळ झालं असेल तर त्यामध्ये थोडासा रवा आणि तांदळाचं पीठ मिसळावे, जेणेकरून तुमचे मेदूवडे हे मस्त छान असे कुरकुरीत होतात. टीप नंबर दोन, डोसा एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत व्हावा असं वाटत असेल तर डोस्याच्या बॅटरमध्ये थोडी साखर टाकावी. डोशाला छान असा कलर येतो आणि त्याचबरोबर डोसेसुद्धा छान असे कुरकुरीत होतात. टीप नंबर तीन, हिरव्या पालेभाजी बनवताना लोखंडी कढाईमध्ये बनवाव्यात. त्यामुळे काय होतं तर आपल्याला आपल्या शरीरासाठी असणारं लोह भरपूर प्रमाणात मिळतं. त्यानंतर भजी किंवा पुरी तळताना जर तेलामध्ये मीठ घातलं तर भजी किंवा पुरी कमी तेलकट होतात. रात्री मनुके आणि बदाम भिजत घालून सकाळी खाल्ल्याने शरीराला चांगली अशी एनर्जी मिळते आणि दिवसभर काम करण्यासाठी सुद्धा शरीर असं तंदुरुस्त राहतं. त्याचबरोबर रोज जर तुळशीची पानं त्याचबरोबर लवंग घालून चहा पिला तर सर्दी खोकल्याची समस्या कधीही होत नाही. रोज फास्ट आणि पटापट चालणाऱ्या व्यक्तीचे शरीर खूपच मजबूत असते. त्यामुळे रोज सकाळी पंधरा मिनिट तरी प्रत्येक व्यक्तीने फास्ट चाललं पाहिजे. रोज व्यायाम केल्यामुळे शरीर हे आपलं हेल्दी राहतं. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीने रोज एक सफरचंद खावं. त्यामुळे मायग्रेनची समस्यासुद्धा कमी होते. जर आपल्याला डोक्याच्या माथ्यावर जास्त आग होत असेल तर ती समस्या मुळासकट नाहीशी होते. त्यानंतर दहीचं विरजण जर लावायचं असेल तर कोमट दूध दह्यामध्ये घालावं, कारण कोमट दुधामुळे दही घट्टसर बनतं. त्यानंतर किचन टिप्सकडे वळूयात. साखरेला जर मुंग्या लागत असतील तर साखरेच्या डब्यामध्ये लवंग ठेवा, त्यामुळे साखरेच्या डब्याला मुंग्या लागणार नाहीत. खोबरं जास्त दिवस टिकण्यासाठी तूर डाळीच्या डब्यात ठेवावे. त्यानंतर ओला नारळ जर आपल्याला फोडायचं असेल तर त्या अगोदर तो दहा मिनिट फ्रीजमध्ये ठेवावा, म्हणजे नारळ पटकन फुटून त्यातील खोबरं लवकर बाहेर येतं. त्यानंतर कोणत्याही गोड पदार्थांमध्ये थोडंसं मीठ टाकलं तर त्या पदार्थाची चव अजून वाढते. त्यामुळे कोणताही गोड पदार्थ करताना त्यामध्ये चिमूटभर तरी मीठ घालावं. गॅसचे बर्नर नेहमी रोज स्वच्छ ठेवल्यामुळे गॅस हा जास्त दिवस टिकतो, म्हणजेच सिलेंडर हा लवकरात लवकर संपत नाही. जर आपल्या घरामध्ये जास्त डास मच्छर असतील, छोटे छोटे किटाणू असतील तर आपण कडुनिंबाचा पाला हा घरात जाळायचा आहे, त्यामुळे डास आणि मच्छर हे घरात येणार नाहीत. त्यानंतर फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये अधूनमधून बेकिंग सोडा घालायचा आहे, त्यामुळे काय होतं, फरशी ही अगदी चकचकीत दिसेल आणि चमकेलसुद्धा. तर मैत्रिणींनो, ह्या तुम्हाला टिप्स आवडल्या असतील तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.